शहरात 5 कोटीचा सीसीटीव्ही प्रोजेक्ट अंतिम टप्प्यात, पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांनी पालकमंत्र्यांचे मानले आभार. आज दिनांक 14 रोजी शनिवारी दुपारी 2 वाजता जालन्यात पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्या हस्ते पोलिसांच्या वाहनांचं लोकार्पण करण्यात आलंय. जिल्हा नियोजन समितीच्या प्राप्त निधीतून पोलिसांसाठी नवीन वाहनं खरेदी करण्यात आली आहे. यावेळी उपस्थितांसमोर बोलताना जालन्याचे पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल म्हणाले की 5 कोटींचा सीसीटीव्ही प्रोजेक्ट जालन्यामध्ये कार्यान्वित होण्यासाठी अंतिम टप्प्यात आहे. पुढील 15 ते 20 दिवसात तो प्रोजेक्ट चालू होणार आहे. सीसीटीव्हीचा प्रोजेक्ट सुरू झाल्यावर जालना शहरातील सर्व भागांमध्ये क्राईम, चोरीच्या घटना, लूटमारीच्या घटना अशा वेगवेगळ्या घटनांना नक्कीच आळा बसेल. तसेच पोलीस मुख्यालयातील रस्त्याची कामे असो किंवा इमारतीची डागडुजी असो किंवा पोलीस स्टेशनसाठी कामं, यासाठी DPDCकडून 15 कोटीचा निधी पोलीस प्रशासनाला देण्यात आला. त्याबाबत पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांनी पालकमंत्री पंकजाताई मुंडे यांचे आभार मानले.
वाहन, एक डॉग स्क्वॉडसाठी आमचे जो श्वान असतात त्याच्यासाठी AC vehicle आणि एक टँकर पाणी, आमचे कर्मचाऱ्याला बरीच अडचणी येतात फॅमिलीजला, त्यासाठी. तसेच सहा गाड्या जो आमचे कर्मचारी बंदोबस्तासाठी जातात, बरेच वेळेला ते स्वतःच्या मोटरसायकल घेऊन जातात, कुठे अपघात झाला, कधी कधी दुर्दैवी घटना पण घडतात, त्या सर्वांसाठी लगेच माननीय पालकमंत्री महोदयांनी मंजूर केला. त्याच्या अगोदर लास्ट इयर पण आम्हाला तसेच 32 गाड्या भेटले होते आणि त्यातून आता बरीच पेट्रोलिंग आणि सगळ्यामध्ये जो अगोदर अडचण येत होती ती सगळी संपलेली आहे. तसेच यावर्षी मॅडम आपल्यामुळे आम्हाला 5 कोटी CCTV project आता सुरू आहे जालना शहरामध्ये. तो आता शेवटच्या टप्प्यात आहे, 15-20 दिवसात कार्यान्वित होईल. तो सुरू झाला की जालना शहर जो सेंटर आहे या जिल्ह्याचा, त्याच्यामध्ये क्राईम असो, चोरी असो, रोबरी असो, त्याच्यावर मोठा एक वचक बसणार आहे. तसेच बरेच मुख्यालयामधले काम असो, पोलीस कर्मचाऱ्याच्या घराची दुरुस्ती, रोड्सची दुरुस्ती, पोलीस स्टेशनमधले बरेच दुरुस्तीचे काम मागचे 2 वर्षामध्ये आणि यावर्षी खासकर 15 कोटीच्या जवळपास या वर्षीच्या DPDCमध्ये आम्हाला निधी देण्यात आला मॅडम, त्यासाठी फार फार आपला आभार आहे आणि पुढे पण असाच आम्हाला सपोर्ट राहील याची अपेक्षा आहे. आमचे काही पोलीस स्टेशनमध्ये महिलासाठी टॉयलेटची व्यवस्था नाही आहे मॅडम, तर ती एक यावर्षी आपली परवानगी असेल तर आम्ही अगोदर घेऊ मॅडम प्रायोरिटीवर यावर्षीच्या DPDCमधून. तसेच जालनाचं पाठोपाठ इतर तालुका प्लेसेसमध्ये पण CCTVचा प्रोजेक्ट घेतला तर त्याचा चांगला एक इम्पॅक्ट आपल्याला राहणार आहे. नक्कीच याच्याबद्दल माननीय मॅडम आणि सर्व लोकप्रतिनिधी महोदयाचा आम्हाला सपोर्ट राहणारच आहे याची आम्हाला गवाही आहे. आणि आपल्या मॅडम प्रेरणा मध्ये आणि आपल्या आदेशाप्रमाणे चांगली कामगिरी आमचे प्रत्येक कर्मचारी अधिकारी करत राहतील याची पण मी आपल्याला यावेळी गवाही देतो. आणि